राज्यातील किल्ल्यांचं संवर्धन करत असताना भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून येणाऱ्या अडचणींबाबत केंद्र शासन स्तरावर पाठपुरावा करून बैठक आयोजित करण्यात आली. त्यामध्ये पुरातत्व खात्याची प्रमाणित कार्यपद्धती सोपी करण्याबाबत आश्वासन देण्यात आले. पद्धत सोपी झाल्यानंतर किल्ले संवर्धन कामाला गती येईल. chatrapati shivaji maharaj यांचे किल्ले म्हणून जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यासाठी शिफारस करण्यात आली आहे, असं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न आपण करतोय, त्याच्यामध्ये ASI ची खूप अडचण आपल्याला येते, पण आता नुकतंच एक त्या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांसोबत देखील आपण बैठक घेतली आणि त्यांनीही ASI ची जी काही पद्धत आहे ही पद्धत सोपी करण्याच्या संदर्भात काही SOPs तयार करण्याचे आपल्याला आश्वासन दिलंय. मला विश्वास आहे की पद्धत सोपी झाली तर पैशाची कमतरता नाही आहे, या ठिकाणी पद्धतीमुळेच त्याला वेळ लागतो. लवकरच आपल्या किल्ल्यांचं जे काही संवर्धनाचं काम आहे हे जे वर्षानुवर्ष आपल्याला करावं लागतं ते निश्चित काळामध्ये आपल्याला करता येईल. आणि एक या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की युनायटेड नेशन्समध्ये ज्यावेळी वर्ल्ड हेरिटेज अशा प्रकारचा भारताला आपली त्या ठिकाणी एंट्री द्यायची होती, त्यावेळी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्या ठिकाणी एंट्री म्हणून दिलेले आहेत.
किल्ले शिवनेरीवर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी उपमुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, सहकारमंत्री दिलीप वळसे-पाटील, खासदार अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके आदी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक करून स्वराज्य स्थापन केलं. महाराजांनी राज्याभिषेक केला, परंतु राजा म्हणून एकही दिवस विश्रांती घेतली नाही. त्यांची प्रेरणा घेऊनच शासन काम करत आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत शिवाजी महाराज यांचा जय जयकार या भारतभूमीत होतच राहील. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून शिवाजी महाराज यांचे विचार, चरित्र बालकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करण्यात येत आहे. प्रत्येक विभागीय मुख्यालयी शिवसृष्टी स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परिणामी पुढील पिढीमध्ये त्याचे तेज बघायला मिळेल, असा विश्वासही फडणवीस यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराज ही आपली प्रेरणा असल्याचं सांगितलं आहे. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन काम करण्यात येत आहे. त्यामुळं रयतेनं विश्वस्त म्हणून आम्हाला संधी दिली असून त्यांच्या प्रयत्नांकरिता कल्याणाकरिता प्रयत्न करू, असं आश्वासन फडणवीस यांनी दिलं.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचं 350वं वर्ष हे चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय हे युगप्रवर्तक होते.
आपल्या सर्वांना आज स्वातंत्र्याची अनुभूती होते आहे आणि आपल्याला उत्तम प्रकारे जीवन जगता येत आहे, याचं कारण छत्रपती शिवरायांनी स्वातंत्र्य काय असतं, स्वराज्य काय असतं, स्वधर्म काय असतो हे आपल्याला शिकवलं. आणि ज्या काळामध्ये अनेक देशातले राजा आणि राजवाडे हे मुघलांचं मंडलिक बनून त्या ठिकाणी काम करायला तयार होते, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा मूलमंत्र हा समाजामध्ये त्याचं रोपण केलं आणि अगदी सामान्य अशा मावळ्यांना एकत्रित करून, 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून, त्यांच्यामधलं पौरुष जागृत करून आणि त्यांच्या माध्यमातून मुघलांसारख्या बलाढ्य शत्रूचा या ठिकाणी निपात केला. आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांनी आपल्याला एकच गोष्ट शिकवली, ती म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करणं. अन्याय करणारा किती मोठा असला तरी ज्यावेळेस तुमची लढाई देवदेश आणि धर्मासाठी असते त्यावेळी अशा अन्याय करणाऱ्याला तुम्ही निश्चितपणे पराभूत करू शकता, हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला दाखवून दिलं. आणि म्हणूनच आज आपल्याकरता छत्रपती शिवराय हे आपले या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक प्रकारे आपलं दैवतच आहेत. आणि 350 वर्ष तर या ठिकाणी महाराजांच्या राज्याभिषेकाला झाले आहेत, पण मला हा विश्वास आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचा जय जयकार या भारतभूमीमध्ये होतच राहील आणि निश्चितपणे त्यांची प्रेरणा आपण घेतच राहू. कालच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आपल्या भाषणामध्ये म्हणाले की आमची प्रेरणा ही छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे, कारण छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केला पण एकही दिवस राजा म्हणून आराम केला नाही, विश्राम केला नाही. राज्याभिषेक झाला, आता काही दिवस राजा म्हणून मिरवतो अशा प्रकारची भावना ठेवली नाही. त्यांनी राज्याभिषेक केला ते अखिल जगाला दाखवण्याकरता की होय, आम्ही स्वराज्याची स्थापना केली आहे आणि स्वराज्याच्या स्थापनेच्या दुसऱ्या दिवसापासनं पुन्हा एकदा रयतेचं राज्य चालवण्याकरता, वाढवण्याकरता छत्रपती सातत्याने त्या ठिकाणी कामच करत राहिले. आणि हीच प्रेरणा खऱ्या अर्थानं आमची देखील या ठिकाणी आहे.
आम्ही देखील हेच मानतो माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये की हे रयतेचं राज्य आहे आणि रयतेने आम्हाला ट्रस्टी म्हणून, विश्वस्त म्हणून या राज्यामध्ये काम करण्याची संधी दिली आहे. त्यामुळे रयतेच्या भल्याकरता, त्यांच्या चांगल्याकरता जे जे करता येईल ते ते करण्याची आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू आणि त्याकरता सगळी शक्ती आणि सगळी प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय देतील अशा प्रकारची प्रार्थना मी त्यांच्या चरणी करतो.
मा जिजाऊ यांच्या प्रेरणेनं शिवाजी महाराजांनी समाजात हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या मूलमंत्राचं रोपण केलं. समाजातील अतिशय सामान्य व्यक्ती आणि 18 पगड जातीला एकत्र करून त्यामधील पुरुषत्व जागृत केलं. मुघलासारख्या बलाढ्य शत्रूचा निपात केला. शिवरायांनी अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याची शिकवण दिली, असंही त्यांनी सांगितलं.